आजच्या ह्या व्हिडिओचा विषय आहे द्वारका आणि द्वारकाधीश. अर्थात द्वारकाधीश म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका विष्णूचा आठवा अवतार, ज्याला आपण अनेक रूपांमध्ये पूजत असतो, अर्चना करत असतो, असा श्रीकृष्ण. आणि हा श्रीकृष्ण आपण जेव्हा द्वारकेत त्याचं दर्शन घ्यायला जातो त्यावेळेला त्याला द्वारकाधीश असं संबोधतो. द्वारकाधीश म्हणजे द्वारकेचा राजा. याविषयी आपण आज बोलणार आहोत या व्हिडिओमधून. द्वारका आणि द्वारकाधीश असे दोन वेगवेगळे विषय आहेत आणि ह्या दोन वेगवेगळ्या विषयांवरती आपण बोलणार आहोत. द्वारकाधीश ती जी मूर्ती आहे देवळामध्ये, त्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य आहे आणि हेच वैशिष्ट्य आणि विशेष काय आहे ते मी आज सांगणार आहे तुम्हाला. त्याआधी आपण द्वारकेविषयी थोडंसं बोलूया आणि नंतर आपण त्या मूर्तीविषयी बोलू. तर मी तुम्हाला जसं म्हटलं की श्रीकृष्णाने वसवलेली ही द्वारका नगरी आपण असंख्य लाखो लोक रोज तिथे दर्शन घ्यायला जातात, आशीर्वाद घ्यायला जातात श्रीकृष्णाचे. तर ही द्वारका अर्थात नंतर समुद्रात बुडाली, समुद्रामध्ये तिचा अस्त झाला. ज्या वेळेला आपल्या सर्वांना माहिती आहे महाभारत घडलं त्यावेळेस गंधारीने श्रीकृष्णाला श्राप दिला की ज्याप्रमाणे माझ्या समोर माझे मुलं, माझी नातवंड यांचा मृत्यू झाला, मला दुःख भोगावं लागलं, ते तसंच तुझ्या बाबतीतही घडेल, तुझ्या समोर तुझ्या यादवी होऊन तुझे आप्तस्वकीय मृत्यू पावतील, हे दुःख तुला भोगावं लागेल. तर तो श्राप पुढे घडला आणि श्रीकृष्णाची पूर्ण पिढी, त्याची मुलं बाळं, त्याचे आप्तस्वकीय सगळे यादवीमध्ये मारले गेले. त्याचा मृत्यू श्रीकृष्णाला पाहावा लागला. आणि हेच घडत असताना द्वारका ही समुद्राने गिळंकृत केली. तर 2001 साली म्हणजे आपण ज्या वेळेला हे सर्व पाहतो आणि आपल्याला मनामध्ये उत्सुकता असते की खरोखर असं काही घडलं असेल का, द्वारका खरोखर समुद्रामध्ये बुडाली असेल का, किंवा श्रीकृष्णाने वसवलेली द्वारका ह्याच्याबद्दल काही पुरावे सापडतील का वगैरे असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये नेहमी येत असतात. म्हणून 2001 साली भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने द्वारका खरोखरच पुरावे काही सापडतात का, खरंच काही घडून गेलं आहे का असं, म्हणून हा अभ्यास संशोधन केलेलं. आणि त्या संशोधनामध्ये 8 ते 12 हजार वर्षापूर्वीच्या काही वस्तू समुद्रात त्यांना मिळाल्या आणि काही पुरावे सापडले ज्याच्याने खात्री देता येते की खरोखर त्यावेळेला द्वारका नगरी होती आणि ह्या काही गोष्टी अशा घडलेल्या असाव्यात. तर हे द्वारका, द्वारका बेट द्वारका आणि द्वारका असे ह्याच्यामध्येही अजून दोन फरक आहेत. बेट द्वारका ही असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाला त्याचा परममित्र सुदामा याने भेट दिलेली. द्वारका आणि बेट द्वारका याच्यामध्ये साधारण 35 किलोमीटरचं अंतर आहे आणि बेट द्वारकेतून द्वारका नगरी श्रीकृष्ण सांभाळत असे, म्हणजे अर्थात राजा होता तो द्वारकेचा. जसं मी तुम्हाला म्हटलं की श्रीकृष्णाला आपण अनेक रूपांमध्ये पूजतो, आपण त्याची पूजा करतो, आपण त्याची अर्चना करतो, त्याच्यावरती प्रेम करतो.
तसंच तो राजा नुसताच द्वारकेचा नाही, तर तो ब्रह्मांड पूर्ण विश्वाचा तो विष्णूचा आठवा अवतार, तो राजाच त्याला म्हणायला हवं. तर ही झाली, हे आपण द्वारकेविषयी जाणून घेतलं. आणि द्वारकेत जे जे पूर्वीचं मंदिर आहे, म्हणजे जे श्रीकृष्णाच्या पणतूने त्याची स्थापना केलेली आणि 15व्या शतकामध्ये ज्यावेळेला मुस्लिम आक्रमणाची भीती निर्माण झाली आणि मुस्लिम आक्रमण झालं, त्यावेळेला त्यावेळच्या पुजाऱ्यांनी ही श्रीकृष्णाची मूर्ती तिथल्याच एका विहिरीमध्ये लपवलेली. हे झालं द्वारका. आता आपण द्वारकेच्या द्वारकाधीशा मूर्तीविषयी बोलू. ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य मी तुम्हाला आता सांगणार आहे. ज्या वेळेला पुजाऱ्यांनी ही मूर्ती विहिरीत लपवली, काही कालानंतर या मूर्तीविषयी श्रीकृष्णाने स्वतः गावातल्याच एका गृहस्थाच्या स्वप्नात येऊन स्वप्न दृष्टांत दिला की मी सांगीन त्यावेळेला, त्या दिवसाला तू ही विहिरीतून मूर्ती माझी बाहेर काढायची आणि तिची स्थापना करायची. जेव्हा पुजाऱ्याला स्वप्न दृष्टांत झाला, तर मानवी स्वभावानुसार त्याला तो धीर धरवेना. त्याने बराच वेळ म्हणजे जे श्रीकृष्ण त्याला सांगितलं की या दिवशी ती माझी मूर्ती तू बाहेर काढायला हवीस, तर त्याच्या एक दिवस आधीच तो ती मूर्ती काढायला जातो आणि ती मूर्ती जेव्हा तो काढतो, ती मूर्ती आपण आता जी देवळामध्ये मंदिरामध्ये जी मूर्ती पाहतो, जेव्हा तुम्ही कधी दर्शन घ्याल तेव्हा ती निरखून पहा. पुजाऱ्याने तेव्हा जी मूर्ती काढली त्या मूर्तीचं शरीर हे पूर्ण झालेलं, परंतु एक दिवस आधी काढल्यामुळे त्या मूर्तीचे डोळे हे अर्धवट उघडलेले आहेत. ही मूर्ती पूर्णत्वास जाण्यासाठी अजून एक दिवसाचा अवधी होता. तो अवधी याने न पाळता, ती अट पूर्ण न करता याने आधीच काढल्यामुळे ते डोळे पूर्ण होऊ शकले नाहीत आणि ते अर्धवट मिटलेले डोळे असे त्या मूर्तीचं एकूण रूप आहे. अत्यंत सुंदर देखणी आणि प्रसन्न अशी ही मूर्ती आपल्याला द्वारकेच्या मंदिरात पाहायला मिळते. तर आता कधीही तुम्ही जेव्हा द्वारकेला जाल आणि ह्या मूर्तीचं दर्शन घ्याल, त्यावेळेला ही मूर्ती तुम्ही नक्की निरखून पहा, तर तुम्हाला ते लक्षात येईल की हे डोळे अर्धवट उघडलेले आहेत. तर मला आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि अशा अनेक विषयांवरती आपण अजून व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला श्रीकृष्ण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशा ह्या व्हिडिओतून मी सदिच्छा देते आणि पुढल्या व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.